अहंकाराचा साधा अर्थ आपली दखल घेतली जावी, आपल्या उपस्थितीचं परिसराला भान असावं. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाहीत, तसेच कडक शब्दही ऐकवत नाहीत. गरज ही एकच चीज जगात अशी आहे की जी शहाण्या सुरत्या माणसाला मूर्खपणा करायला लावते, उद्दामाला वाकवते आणि आयुष्यभर भिवून राहणाऱ्या माणसाला एखाद्या क्षणी बेफाम बनवते. ज्याला गरज निर्माण होते त्याला ती एकदम लाचार, दुबळा बनवते आणि जो ती गरज पुरवू शकतो त्याला ती अचाट सामर्थ्यवान आणि उद्दाम बनवते.